कोणाला नवी जॉब मिळाली, कोणाचा बिझनेस चालू झालं, कोणाचं लग्न ठरलं, पण मीच का असं मागे राहिलोय? मी पण प्रयत्न करतोय, तरी काहीच होत नाही.
कधी कधी तुला वाटतंय ना की तुझं आयुष्य थांबलंय, पण खरं तर तुला योग्य वेळेची तयारी करायला वेळ दिला जातोय. तुला माहितीये का, ज्यावेळी बियाणं मातीत लपून राहतं तेव्हा कोणी त्याला पाहत नाही, पण आतून ते खोल रुजत असतं. योग्य वेळ आली की तेच बियाणं मजबूत झाड होतं. तू स्वतःवर विश्वास ठेव. मोठ्या गोष्टींना वेळ लागतो. सध्या तू स्वतःला घडव, नव्या स्किल्स शिक, शरीर आणि मन मजबूत ठेव, ध्येयावर लक्ष ठेव, कंपॅरिझनवर नाही. जर तुला वाटतंय की तू मागे राहिलायस, तर लक्षात ठेव, स्पर्धा तुझी दुसऱ्यांशी नाही, स्पर्धा तुझी तुझ्या कालच्या रूपाशी आहे.